चट्ट पडायला लागले अंगाला, जखमा व्हायला लागल्या.
बर.
तर ते एक दिवस आले मनानच डॉक्टर, बघितले.
कुठले डॉक्टर आले?
कुंभार डॉक्टर
बर.
आले, बघितले, म्हटलं काय करू, त्याला अशी सरळ झोपवली तर लगेच परत त्याच जाग्यावर येते. रात्रंदिवस म्हणलं मी त्याच्याबरोबर तड तडफडतोय ही. मी सरळ त्याला झोपून ती लगेच त्याच बाजूवर जखम आहे त्याच अंगावर झोपणार, ती जास्तच जखम चिरत गेली. न्यायच्याकरता म्हणला दवाखान्यात न्यायचं. मी विचारायचो त्याला कुठल्या दवाखान्यात न्यायचं, तू दवाखान्याचं नावच मला सांगायचं नाही. नाही असं करून करून त्यानं दुसऱ्या दिवशी एक दिवशी म्हटला आज जाऊ आता. नाही म्हणलं माझी बहीण आणि भाऊ येणार आहे, भाचा पण येणार आहे, याला आंघोळ पाणी घालून नंतर नेऊया म्हणलं, उद्याच्याला जाऊ. बरं म्हणला. तर संध्याकाळी त्यानं मला फोन केला, आले का तुमचे बा बहीण आणि भाचा भाऊ? म्हणलं नाही आले. ते मला बोलले की आम्ही निघालूया, पण अजून तर माझ्याजवळ पोचले नाहीत असं बोललो. सकाळी आला तो नऊ साडेनऊच्या दरम्यान आला. आला नाही म्हणला म्हातारीला आंघोळ घातली नाही आला भाऊ बहीण भाचीन ही नाही ती आली. म्हणलं काय तुम्ही मला सांगितलं मग, असं वैतागला माझं. आता म्हणलं ते आम्ही निघालोय म्हणली, आता मी काय काय गाडीला बसवाय गेलोय का? असं झाल्यावर चला मला निघाला जातो म्हणला, गाडी घेऊन येतो म्हातारीला आता दवाखान्यात. अहो डॉक्टर कुठल्या दवाखान्यात न्यायची सांगा की मला, दवाखाना सांगा की. तो दवाखान्याचं नाव सांगेना मला, नाही शेवटपर्यंत नाहीच सांगितलं. ते गाडी टाकली त्यानं सरळ आंबेरी मार्गानं गाडी नेली सातारला. हम्म.
तुमच्या जमिनीच्या विषयात काय आहे?
जमिनीचं त्याला अगोदर मी पंधरा एकर विकली होती.
हम्म.
त्याचा कागद बिगद केला सर्व, ते नीटनेटकं होतं. राहिली होती पाच एकर, मी स्वतः करता ठेवली. म्हणलं बाबा आम्ही जो जिवंत आहे तोपर्यंत काय खाणार आम्ही?
हम्म.
तर कशाला ठेवताय तुम्हीच ही सगळी वहिवाटण खा की, मी कशाला इथं इथं करायला आणि काय, तुम्हीच करायचं आणि तुम्हीच खाया. नाही म्हणलं पाच एकर मी राखणारच, माझी मालकी हक्काची म्हणून मला पाहिजेच.
त्याचं नाही म्हणला, माझ्या भावाला घ्यायचे आहे, पाच एकर द्या. नाही म्हणलं, पाच एकर द्यायचे नाही. म्हणलं अडीच एकर ठेव आणि तीन एकर घे म्हणलं. त्यानं जबरदस्तीने परस्पराच कागद तिकडे केलाय. म्हातारीला उचलून नेलं तिथे साठेखत करायला म्हणून. ऑफिसवर आहे ना, पायऱ्या चढून जायला लागतं, तर तिला चालता येत नव्हतं, उभं राहता येत नव्हतं. त्यानं स्वतः उचलून नेली आणि स्वतःच्या हातानं अंगठे उठवले.
त्याचे पैसे वगैरे काय पाच एकरात दिलेत का तुम्हाला?
पाच एकराचे पैसे नाहीत दिले,
अं, प- आधीच्या पंधरा एकराचे दिलेत.
पंधरा एकराचे दिले.
पंधराशे सगळे दिले का? तेहतीस किती ठरलं होतं?
ठरलेले किती आणि रक्कम किती पोच झाली तुम्हाला आजपर्यंत?
ठरलेलं.
नाही, ते स- ते सगळे क्लिअर झाले.
पंधरा एकराचे क्लिअर केले त्याने.
राहिलेले पाच एकराचे किती अमाऊंट राहिली काय?
अं, सहा सहा लाखानं ठरली. तर पाच साडेपाच एकराचे किती पैसे होतात?
साडेतीनशे
साडे तेहतीस लाख,
ते तेहतीस लाख झाले.
साडे तेहतीस लाख.
तेहतीस लाख त्यातून.
तर त्यातून मी या दवाखान्यात आपलं गलांडीच्या मला आला आणि म्हणला तुमच्या अकाउंटावर दहा लाख टाकलेत. जाऊन बँकेत बघितलं तर एक पैसा बी नाही. त्या बँकवाल्यांना विचारलं, त्यांचा आणि माझा चांगला परिचय झाला. म्हणलं साहेब डॉक्टरनं पैसे अकाउंटावर माझे किती टाकले? तर नाही म्हणले, एक बी पैसा नाही त्या अकाउंटावर तुमचा. मला सांगितलं की दहा लाख टाकलेत म्हणून. नाही, त्यानं ते स्वतःच्याच नावावर टाकले. आणि दवाखान्यात जसे लागतील मला पैसे असे दोन वेळा पन्नास पन्नास हजार दिले, दोन वेळा.
दागिन्याबद्दल काय अ, तुम्ही सांगू शकाल?
दागिन्याबद्दल गलांडीच्या दवाखान्यात गेलो आणि अगोदर मला मोरेच्या दवाखान्यात टचकी घडली म्हणून मी डॉक्टरच्या स्वाधीन म्हणलं घरी नेऊन ठेव, ते तुझ्यापाशी ठेव, ते तिथेच बँक आहे त्या बँकेत ठेव. त्या हा डाग दिला मी, तर त्यानं मला देता वेळेस हा नकली आणि त्यानंच या सोनाराच्या दुकानात त्यानंच नेलं. माझ्या ओळखीचा सोनार आहे.
अशी वर करून दाखवा उघडी. वर पण करा. हा, ओपन करा ते साखळी धरा. साखळी धरा खाली. असू दे, असू दे, दसली तिने बस झालं, तेवढं दिसतं.
किती रकमेची आहे सांगा
चार चार लाखाचे.
पैसे? चार लाखाची होती. त्यांना देताना काय दिलं सांगते तुम्ही?
सांगा की सगळं.
सांगा की तुम्ही.
देताना हेच दिलंय ना.
बेंटेक्स खोटं दिलंय का खरं दिलंय?
आता परत मी सोनाराकडे गेलो, ज्या चमक कसं मारतोय म्हणलं, म्हणून जो माझ्या परिचयातला सोनार आहे त्याला नेऊन दाखवली मी.
हा.
ते म्हणला हे नकली आहे, असली नाही आहे. आणि त्यानं माझ्या ओळखीचा मित्रच आहे सोनार म्हणून त्यानं मला ह्याच्या दुकानात नेलं.
असली कुठं आहे?
नाही, हीच त्या त्याच्याकडे दिली होती ना ठेवायला मी, हीच त्यानं माझ्या स्वाधीन केली.
मग खरी होता दागिना तो कुठं आहे?
खरा कोणापाशी आहे?
आता खरा त्याच्याकडे दिला होता, त्यानं मला ही नकली दिलाय. आता दुसरा कुठला दागिना, दुसरा कुठला दाखवणार मी? तो म्हणतो मला त्या टायमाला का नाही तुम्ही टच केलं आणि सोनाराकडे नेलं, आता मी जबाबदार नाही. तुमच्या घरी पाहुणे येतात जास्ती, त्यांनी जर काय केलं असलं तर आता ही येताना काय नकली डाग एवढा घेऊन आली आली होय माझ्या घरी ठेवायला, आणि ते असली आहे ती घेऊन जायला. ते असं म्हणतो तुमच्या घरी पा पन्नास माणसं पाहुणे तुमची येतात, त्यांनी नेला असला तर मी काय, मी आता जबाबदार नाही.
ही दागिना तुम्हाला त्यांनीच दिलाय.
हा, त्याने दिला.